नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या जुने धडगाव केंद्रातील 27 शाळांच्या सहभागातून या ठिकाणी केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी पार पडला. त्यात प्रामुख्याने 100 मीटर धावणे, 400 मीटर रिले रस्सेखेच आणि खो खो व कबड्डी या खेळ प्रकारांचा अंतर्भाव होता. सदर क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन अर्थ व शिक्षण सभापती आदरणीय गणेशदादा पराडके यांच्या शुभ हस्ते झाले. प्रसंगी प्रमुख अतिथी श्रीमती हिराताई रवींद्र पराडके, सभापती पंचायत समिती धडगाव व जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब विजयसिंग पराडके, सौ विद्याताई वळवी, नगरपंचायत सदस्य पुरुषोत्तम पावरा, तानाजी पराडके, बिजरीचे सरपंच पटले साहेब, केंद्रशाळा जुने धडगावचे शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष दामू पराडके, उपाध्यक्ष दिनेश पराडके, माजी केंद्रप्रमुख विजयदादा, गट विकास अधिकारी TC Goswami, police Patil Mahesh Paradke, विस्तार अधिकारी चित्तेसर व इतर उपस्थित होते. सदर स्पर्धांसाठी शिक्षण सभापती गणेश दादा यांनी विजेत्यांना बक्षीस व जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके यांनी जेवणाची व्यवस्था केली. केंद्रप्रमुख करण बापू वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली खेळ संपन्न झाले. नंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रथम बक्षीस बिजरी व द्वितीय बक्षीस कुसुमवेरी व तृतीय बक्षीस जुनं धडगाव यांना मिळाले. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री नावडे सर यांनी तर सूत्रसंचालन श्री प्रमोद बोरसे यांनी केले.
तुमच्या समोर उभा आहे माझे मोठे बंधू विजदादा पराडके, आमच्या काकू पंचायत समितीच्या सभापती हिराताई, उपस्थित मंचावर उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गोस्वामी साहेब, तानाजी काका, सरपंच साहेब, बिजरीचे सरपंच साहेब अशोक सर, आमच्या नगरपंचायतचे नगरसेवक पुरुषोत्तम, विद्याताई आणि मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि महत्वाचं राहून गेलं माझ्याकडनं, आपले विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी जेव्हापासून इथं आलेलो आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा एक आनंद, उत्साह हा दिसून येतोय. त्याच्यामुळं तुमचा जो आनंद आहे त्याच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाहीये. मी तुम्हाला फक्त शुभेच्छा देण्यासाठी उभा राहिलेलो आहे. मागच्या वर्षी मला करण वसावे सरांनी जेव्हा बिजरीच्या कार्यक्रमासंदर्भात सांगितलं आणि मला इन्व्हाइट केलं, मी तिथून बिजरीला, मांडवीला, निगदीला अशा काही केंद्रस्तरीय ज्या स्पर्धा होत्या त्या स्पर्धांना मी उपस्थित राहिलो. बिजरीमध्ये मला विशेष असा एक आनंद झाला. त्या ठिकाणी जेव्हा स्पर्धा सुरू होत्या, मुलांचे ज्या शाळा शाळामधले जे सामना रंगलेला होता आणि त्याच्यामध्ये ज्या त्या गावात, त्या त्या गावातले त्यांचे पालक, त्या विद्यार्थ्यांचे पालक ज्या पद्धतीने त्या मुलांना प्रोत्साहन देत होते आणि त्यांचा तो उत्साह, शिक्षकांचा उत्साह पाहिल्यानंतर मला कुठंतरी वाटलं की आपण हे केंद्रस्तरीय असेल, तालुकास्तरीय असेल, ह्या क्रीडा स्पर्धांना जिल्हा परिषद मार्फत आपण हातभार लावावा. यासाठी आता नावडे सरांनी सांगितलं की तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती ह्या स्पर्धा व्हायला पाहिजे. नक्कीच होणार.